नमस्कार, स्वागत आहे तुमचा मराठी YouTube channel Suvarna Bhoir Agri recipe and ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कलेजी फेटा फ्राय. तर चला आपण आगरी पद्धतीत कसं कलेजी फेटा फ्राय बनवतात ते तुम्हाला मी आज या रेसिपीमध्ये दाखवते आहे. तर आज आपण बनवणार आहोत कलेजी फेटा फ्राय. तर आता मी आणलेला आहे कलेजी फेटा, तुम्ही बघू शकता. तर आता हे जे फेटा आहे ते आपल्याला साफ करून पण घ्यायचं आहे आणि बारीक कापून पण घ्यायचे आहेत. आणि हे कलेजी आहे, तर आपल्याला हे व्यवस्थित साफ करून सगळी आपल्याला बारीक बारीक कापून मग ती फ्राय करायला ठेवायची आहे. कारण आम्ही फ्राय बारीक करूनच करतो, त्यामुळे आपण तशी करणार आहोत. तर ह्याच्यातलं हे जी घाण असते ना, ही आपल्याला साफ करायची असते. तर हे आपल्याला साफ करून ठेवायची आहे. तर आपल्याला पहिला हे साफ करून सगळं आपण घेणार आहोत, त्याच्यानंतर आपण हे बारीक बारीक कापणार. आता आपण हे कापून घेऊया. आपण बारीक बारीक कापणार आहोत हे. ह्या साईजचे आपण कापून घेणार आहोत. ह्या साईजचे आपण पीस करून घेणार आहोत. तर आता आपण सगळं कापून घेऊया. नंतर तुम्हाला मी सांगते की काय काय साहित्य वापरणार आहे. आपण कमीत कमी साहित्याने कलेजी फेटा फ्राय कशी छान होते ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. ही कलेजी आहे ती पण मी कापून घेते आणि आपण त्याची पण आता तसेच बारीक तुकडे करणार आहोत. त्याचे दोन तुकडेच करते मी. हे पोटा आहे कोंबडीचा, तर ते आपण बारीक का कापतोय, कारण ते लवकर शिजण्यासाठी. आपण आता काय काय लोक ते अख्खे पण शिजवतात, पण मी बारीक करून टाकते फ्राय करायला, जेणेकरून ते पटकन शिजतील. कडक पण असतं भरपूर, कापताना पण जोर लावायला लागतो मला.
कलेजी पोटा मी बारीक कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण साहित्य थोडेच वापरणार आहोत. त्याच्यासाठी मी घेतलं लाल तिखट, जो आगरी मसाला आहे तो 2 चम्मच घेतलेला आहे. 1 चम्मच मी हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार हा मीठ घेतलेला आहे. आणि माझ्या अंदाजे मला 2 पळी तेल लागतो कुठल्याही मच्छीच्या प्रकाराला किंवा चिकन वगैरे, तर मी 2 पळी तेल घेतलेला आहे. आणि थोडासा मी 1 चम्मच मी गरम मसाला वापरणार आहे. आणि आलं लसूण जो 5 कळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच मी आलं घेतलेलं आहे. आणि मी जास्त प्रकारे म्हणजे नॉनव्हेजच्या प्रकाराला मी आलं लसूणाचं पेस्ट जास्त टाकते. तर चला आता आपण सुरुवात करूया चिकन जे कलेजी फेटा फ्राय बनवायला. तर गॅस मी पेटवलेली आहे. आता हे मी चेचून घेते. तुम्ही आलं लसणाची पेस्ट करून पण ठेवू शकता आणि तिचा वापर पण करू शकता, पण असं वापरलं ना आलं लसूण खूप छान लागतं. आता आपण इथे एवढंच घे 2 आपण जो तेल घेतलेला आहे तो मी टाकते. आता आपण हे आलं लसूण पेस्ट टाकूया. चांगला तेल गरम झालेला आहे आपला. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट. थोडासा आपण लाल करून घेऊया पहिला. आता आपण हे लाल तिखट टाकूया. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हळद. त्याच्यानंतर आपण मीठ पण टाकून घेऊया याच्यामध्ये आणि आपण चांगला मिक्स करून घेऊया. आणि जो गरम मसाला आहे तो आपल्याला थोडं शिजून झाल्यानंतर कलेजी फेटा फ्राय, त्याच्यानंतर आपण हे टाकणार आहोत वरून. आता हे कलेजी फेटा टाकते मी. आता आपण हे चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत.
आता आपण वाफेवर शिजवणार आहोत. घ्या, आता आपण हे वाफेवर शिजवणार आहोत. आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण हा ताट ठेवते मी आणि ह्याच्यावर पाणी ठेवते, पाणी टाकते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी न टाकता आपल्याला शिजवायचं आहे. खूप छान होतं. आणि तर आपण वाफेवर हे शिजवून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला 5 ते 10 मिनिटं लागेल शिजायला. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं होतं ते. पाण्याच्या वाफेवरच कलेजी पेटा फ्राय चांगल्या प्रकारे शिजतो, तर म्हणून पाणी ठेवलेलं आहे वरती आणि मी पाण्याच्या वाफेवर शिजवते. आता आपले 5 मिनिटं झालेत, तर आपण थोडं मिक्स करून घेऊया. तर आता हे काढते मी, वाफेवर शिजवते हे साईडला ठेवून देऊया. थोडं पाणी होतं त्याच्यामध्ये, पण ते शिजून जातं वाफेवर शिजवताना, नंतर ते सुकून जाईल. थोडंसं मिक्स करून घेते आणि परत आपण वाफेवर शिजवणार आहोत. परत झाकण लावून ठेवून देऊया. मी अजिबात पाण्याचा वापर नाही केलाय, तरी पण त्याच्यामध्ये वाफेने पाणी झालेलं आहे. तर आता परत आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. आता 10 मिनिटं झालेली आहेत, तर आपण बघून घेऊया शिजलंय की नाही ते. हे आपलं शिजलेलं आहे. आता आपण असं शिजवून घेणार आहोत. थोडा वेळ वरती पाणी नाही ठेवायचं. थोडी गॅस फास्ट करते मी पाणी आटायसाठी. आता ह्याच्यामध्ये पाणी आहे, आपण झाकण ठेवलं होतं त्यामुळे त्याच्यावर वाफेमुळे पाणी झालेलं आहे. तर ते आपल्याला सुकं करायचं आहे, फ्राय म्हणजे सुकं करायचं आहे. त्यामुळे आता आपण झाकण काढून त्याला थोडंसं फास्ट गॅसवर थोडं शिजवून घेणार आहोत. आपली कलेजी पेटा फ्राय शिजलेला आहे, फक्त ते पाणी आटायला पाहिजे म्हणून आपण थोडं सुकवून घेणार आहोत ते. त्याच्यामध्ये आपण बाहेरचं पाणी अजिबात टाकलेलं नाही, जे पाणी आपलं झालेलं आहे ह्याच्यामध्ये ते वाफेवर झालेलं आहे. आता आपल्याला हे सुकं करायचं आहे म्हणून मी आटवून घेते आहे. पण तुम्हाला जर अशी थोडीशी ग्रेव्ही ठेवून जर खायचं असेल तर तुम्ही असंही करू शकता, थोडीशी ग्रेव्ही ठेवून खाऊ शकता.
तांदळाच्या भाकरीबरोबर वगैरे तांदळाची भाकरी, कुठलीही भाकरी याच्याबरोबर खायला खूप छान लागते. तर तुम्ही खाऊ शकता तसं करून सुद्धा. गरम मसाला टाकते मी, थोडं शिजलेला आहे, त्याच्यानंतर मी थोडासा गरम मसाला ॲड केला आहे. आता आपण हा मिक्स करून घेऊया. आता याच्यावर आपण गार्निशिंग करून घेऊया. मी पहिली कोथिंबीर नाही टाकली कारण बाबू नाही खात दोघं पण, तर आता मी जराशी थोडंसं गार्निशिंगला टाकली आहे.